श्रोते हो नमस्कार, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan199 या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. जागृत स्वयंभू अशी कवळाई देवी. देवगडमधील टेंबिवली या गावातील कवळाई देवीचं मंदिर अतिशय प्राचीन व स्वयंभू आहे. मंदिरातील प्रवेशद्वार अतिशय मनमोहक आहे. मंदिराचे बांधकाम कौलारू आणि लाकडांचे बनवलेले आहे. मंदिरातील दीपमाळा आपले लक्ष वेधून घेतात. मंदिर अतिशय प्रशस्त विलोभनीय आहे. निसर्गरम्य अशा कोकणात कवळाई देवी साक्षात स्वयंभू अवतरलेली आहे. श्रोते हो, मंदिर अतिशय पुरातन असून देवीचे जागृती आपणास तिथे प्राप्त होते. साक्षात देवीचे विलक्षण असे रूप आपल्याला आपलं चित्त स्थिर करून देते. आपली आध्यात्मिक प्रगती आपल्याला प्राप्त होते. इथे केलेली साधना आपल्याला आई कालिका मातेपर्यंत पोचवते. मंदिरातील सुबक असे घंटानाद आपलं लक्ष वेधून घेते. नवरात्रात देवीची पालखी तसेच होळीमध्ये देवीची पालखी केली जाते. पालखी गावामध्ये मिरवली जाते. कवळाई देवीच्या बाजूला असलेले ब्राह्मण देवाचे मंदिर अतिशय सुंदर आणि सुबक आहे. येथे केलेले कौलारू बांधकाम आपलं लक्ष वेधून घेते. साक्षात महादेवाची अनेक रूपं आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळतात. कोकणामधील मंदिरांचे वैशिष्ट्य म्हणजे येथील कौलारू नक्षीकाम, लाकडाचे नक्षीकाम, तसेच मंदिरामध्ये राखले जाणारे पावित्र्य. चला तर मग श्रोते हो, आता आई कवळाई देवीचं आपण दर्शन घेऊया. तिच्या कृपा कटाक्षाने आपले चित्त स्थिर करून आपल्या मनोकामना पूर्ण करून घेऊया. आई कवळाई देवीच्या बाजूला असलेले स्वयंभू असे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतात. आई कवळाई देवीची कृपादृष्टी, कृपा आशीर्वाद आपल्या सर्वांवर निरंतर असावं अशी ही मनोकामना आईच्या चरणी आपण ठेवून देवीला नमन करूया. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मंदिराच्या परिसरात विलक्षण असे ब्राह्मण देवाचे मंदिर. ब्राह्मण देव म्हणजे साक्षात महादेव. त्या मंदिरातील बांधकाम अतिशय सुंदर केलेले आहे. मंदिराचा जीर्णोद्धार नुकताच केलेला असल्याने त्यात विलक्षण असे चैतन्य निर्माण झालेले आहे. मंदिर निसर्गरम्य वातावरणात नटलेले आहे. साक्षात आई जगदंबा कालिका माता इथे विराजमान झालेले आहे. मंदिरात पुरातन असे शिल्प केलेले आहेत. याच्यावरूनच आपल्याला समजते की मंदिर खूप जुने आहे, खूप पुरातन आहे, ऐतिहासिक वास्तू आहे. आई कवळाई देवी आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच देवी भगवती चरणी प्रार्थना.